सुरुवात झालेला प्रवास आज हळद छदनेपर्यंत आला आणि याच्याही पुढे साधारण व्यासपीठावर 5 अशोक आहेत, त्यामुळे कुठलाही शोक नाही, याच्या पुढे श्लोक. आणि प्रकाशनाच्या सुवर्ण महोत्सवाला एवढे रसिक जमावेत, ही महाराष्ट्रीयन मातीची आपली परंपरा आहे, तो आपला आशीर्वाद आहे. आणि असं म्हणतात की 18 पुराणं होती, तशी आज 18 पुस्तकं प्रकाशित झाली. म्हणजे अशोक मुळे हा माझा आताचा ओळखीचा नाही आहे. लिटिल मॅगझिनची चळवळ होती तेव्हापासून आम्ही रस्त्यावर फिरलेलो लोक आहोत, तर मी आता फुटपाथवर आलो. पण गंमत असे तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राचं भाग्य असं की 1960 ते 1980 जी 10 वर्षाची 2 पानं आहेत, ही सगळ्या साहित्याची समृद्धीची पानं आहेत. 62 साली चीनचं आक्रमण झालं. 62 साली चीनचं आक्रमण झाल्यानंतर आचार्य अत्रे आमच्या साहित्यातले भीष्माचार्य, त्यावेळी आपल्याला माहिती नव्हतं भारतावर आक्रमण होणं म्हणजे काय. आणि त्यावेळी वसंत बापटांनी एक कविता लिहिली होती, उत्तुंग आमची उत्तर सीमा इंच इंच लढू. आचार्य अत्रे एकदा भाषणात म्हणाले, हे कसले कवी म्हणाले, इंच इंच लढवत आहेत, आमच्याकडे बघा फूट फूट लढू. अशा त्या आचार्य अत्रेंचा संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणणारा एक त्यावेळी साहित्यिकच होता मराठी मातीमध्ये, त्याचं नाव आचार्य अत्रे. त्यांचे जावई आज इथे आता बसलेत. 1964 साली नेहरू गेले, 1962 साली स्वामी आली. ती स्वामी जी कादंबरी होती त्याचा नायक हे नेहरूंना समोर ठेवून लिहिलेली होती. त्याचवेळी 63 साली कोसला आली, न नायक एकाच वेळी एकाच वेळी नायक असलेली स्वामी आली. 66-67 साली शिवसेनेचा जन्म आहे, 68 साली दलित साहित्याचा जन्म आहे. नंतर संपूर्ण पुरोगामी मागोवाचा ग्रुप घ्या, दलित साहित्य घ्या, हे संपूर्ण दशक जे होतं ते दशक साहित्याने भारावलेलं होतं. आणि त्याच वेळी लिटिल मॅगझिनची चळवळ सुरू झाली. त्या लिटिल मॅगझिन्समध्ये जसे सतीश काळसेकर होते, भालचंद्र नेमाडे होते, एक मनोहर ओक होते, तसे अशोक मुळे पण होता त्यामध्ये. आणि आम्ही सगळे त्या लिटिल मॅगझिनच्या चळवळीमध्ये प्रस्थापितांविरुद्ध लढवय्ये करायचं असं. पण अशोकचं सुदैव असं की तो कविता लिहित नव्हता.
आम्ही सगळे कवितेमध्ये भरकटलेलो होतो आणि हा एकच अशोक असा होता की तो कवितेमुळे लांब राहिला. आणि मग आमच्या सगळ्या कवींच्या कविता छापण्याची जबाबदारी कवी नसलेल्या अशोक मुळेवर आली.